अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. स्वामी भक्तांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बाळाप्पा महाराजांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. बाळाप्पा महाराज हे मूळ कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील होते. बाळाप्पा महाराज हे ब्राह्मण कुळातील असून सावकारी व्यवसायात होते. तसेच ते सोनारी व्यवसायही करत होते. वयाच्या तिसाव्या वर्षी त्यांना संसारात विरक्ती आली आणि सद्गुरूंच्या शोधात ते श्री क्षेत्र गाणगापुरी रवाना झाले. तसे तर ते गावात एक धनाढ्य व्यक्ती म्हणून नावारूपाला आले होते. थोरल्या मुलीचा विवाह आणि मुलाची मुंज आटपून घरदाराचा त्याग करून सद्गुरू शोधार्थ ते बाहेर पडले होते. ते मुरगोडहून गाणगापूरला गेले. त्यांनी अनुष्ठान केले. एका ब्राह्मणाने बाळप्पांना स्वप्नात येऊन सांगितले की तुम्ही अक्कलकोटी जाऊन स्वामी समर्थांची सेवा करावी. अक्कलकोटला पोहोचल्यावर त्यांनी एका पैशाची खडीसाखर घेतली. स्वप्नात पाहिलेल्या मूर्तीप्रमाणेच स्वामींची मूर्ती पाहून त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. श्रींनाही खूप आनंद झाला. श्री स्वामी समर्थ यांनी एका झाडास मिठी मारून बाळप्पावरील आपले प्रेम व्यक्त केले. मार्गात जात असताना चिदंबर क्षेत्री बाळप्पा श्री शिवस्वरूपी चिदंबर दीक्षितांना भेटले. चिदंबर दीक्षितांनी केलेल्या एका यज्ञात श्री स्वामी समर्थांनी तूप वाढण्याची सेवा घेतलेली होती. मुरगोड मुक्कामी तीन दिवस राहिल्यानंतर श्री बाळप्पा गाणगापूरकडे रवाना झाले. तेथे त्यांनी मठ व संगमस्थानी श्री गुरूंची सेवा केली. श्री बाळप्पा दुपारी माधुकरी मागून संपूर्ण दिवसभर श्री सेवेत घालवीत. एक दिवशी त्यांना दृष्टांत झाला, सध्या अक्कलकोटी आहे, ताबडतोब अक्कलकोटी निघून ये, अशी आज्ञाच झाली. तेव्हा ते ताबडतोब अक्कलकोटी निघाले. श्रींच्या पादुकांचा निरोप घेतला. निघाल्यापासून अनेक शुभशकून झाले. बाळाप्पा महाराज जेव्हा अक्कलकोटी पोहोचले तेव्हा त्यांची खात्री झाली, दिगंबर अवस्थेतील जे सत्पुरुष त्यांना स्वप्नदृष्टांत देत होते ते श्री स्वामी समर्थच होते. जीवाशिवाची भेट झाली होती. बाळप्पांनी स्वामींच्या चरणी धाव घेतली व चरण घट्ट पकडले. गुरुशिष्याची भेट हा अनमोल क्षण होता आणि बाळप्पा अक्कलकोटी स्थिरावले होते.
त्यांनी आपले तन, मन, आत्मा स्वामीचरणी समर्पण केले. श्री स्वामी राजवाड्यात आठ दिवस राहण्यास होते. बाळाप्पांचे दर्शन होईना. मंदिरातच त्यांनी तपश्चर्या व जपसेवा सुरू केली. एकदा दर्शनाची संधीही मिळाली, पण महाराजांनी त्यांना प्रसाद दिला नाही. बाळाप्पा दुःखी झाले. ते सोडून सर्वांना स्वामींनी प्रसाद दिला. नंतर त्यांना समजले, स्वामींना जे जावेत असे वाटतं त्यांना ते प्रसाद देऊन बोलवीत असत. हे समजल्यावर त्यांना अधिक आनंद झाला व त्यांनी सेवेची व्याप्ती व एकनिष्ठता वाढवली. त्यांना आनंद वाटे की दत्तावतारी स्वामींची सेवा करण्याची संधी मिळत आहे. एकदा फुले तोडताना काटा बोटाला टोचला, हाताला जखम झाली, त्यात पाणी झाले आणि हात सुजला होता. स्वामींच्या सेवेत अंतर पडत असल्याने त्यांनी स्वामींना दुखवण्याबद्दल विनंती केली. स्वामींनी गोमूत्र लावण्यास सांगितले. त्यांना ताबडतोब फरक पडला, वेदना कमी झाल्या व बाळाप्पा स्वामींचे परत सेवे रुजू झाले. एकदा बाळाप्पांना खूप ताप भरला होता, पण स्वामींच्या कृपादृष्टीने ताबडतोब उतरला व स्वामी सेवेत खंड पडला नाही. श्री स्वामी महाराजांच्या सानिध्यात बाळाप्पांना नित्य बोधमृत मिळत असे. महाराज सेवेकऱ्यांना अत्यंत प्रेमाने वागवत. सेवेकरी उंचावर बसल्यास खाली बैस म्हणून सांगत. एकदा स्वामी बाळप्पास म्हणाले, का रे, तुला गावास जावयाचे आहे ना? समुद्र भरला आहे, त्यातून घेवेल तितके घ्यावे. आळशी माणसाचे तोंडही पाहू नये. बाळप्पा श्रीमंत आणि खानदानी घराण्यातील असल्याने पाणी आणणे, स्वयंपाक करणे ही कामे करण्याची प्रथम लाज वाटे. तेव्हा स्वामी म्हणाले, निर्लज्जो गुरु सानिध्यो. गुरुची सेवा करताना लाज बाळगू नये आणि भक्ती ही निस्सीम असावी, असे स्वामी म्हणाले. एकदा बाळप्पा स्वामींना प्रसन्न चित्ताने नमस्कार करीत असताना स्वामींनी आपली तुळशीची प्रसादिक माळ त्यांच्या गळ्यात घातली व यात्रा झाली का रे असा त्रिवार उच्चार केला व माळेद्वारे स्वामींनी आपल्या ताप सामर्थ्याचा वारसाच बाळप्पांना दिला. एकदा स्वामी निद्रेत असताना आणि बाळप्पा त्यांचे पाय चेपत असतात. तितक्यात स्वामी एकदम जागे होऊन लोण्याची मागणी करतात. लोणी खाऊन संतुष्ट मनाने स्वामी बाळप्पाला भक्तीचा अर्थ विचारतात. बाळप्पा प्रांजळपणाने स्वामीवरच तो प्रश्न फिरवतात. स्वामी म्हणतात, भक्ती म्हणजे ईश्वराला वाहून जाणे. आयुष्य आपले नसून ईश्वराचे असं मानून तन, मन आणि धन केलेलं समर्पण म्हणजे भक्ती होय.
तिकडे एक गोसावी जलोदर रोगाने त्रस्त होता. त्या रोगामुळे त्याच्या पोटात सदैव कळा निघायच्या. पण त्याची द्वारकेला जाऊन द्वारकानाथाचे दर्शन करावे अशी तीव्र इच्छा होती. गोसावी मृत्यूआधी द्वारकेला जाऊन कृष्ण दर्शन करू असा निश्चय करतो. गोसावी पोटदुखीच्या प्राणांतिक वेदना सहन करत द्वारकेसाठी निघतो. द्वारकेला जाताना रात्री स्वामी संन्यासाच्या रूपात गोसाव्याला स्वप्नात दृष्टांत देऊन अक्कलकोटला बोलावतात. गोसावी थोडा विचार करून अक्कलकोटला येतो. स्वामी त्याला पाहिल्याबरोबर विचारतात, क्यों द्वारका जा रहे थे ना, यहाँ अक्कलकोट कैसे पहुंच गए? गोसावी विस्मित होतो. स्वामी म्हणतात, हमने ही बुलाया था. खऱ्या भक्ताची तळमळ जाणल्याशिवाय आम्ही कसे राहणार? गोसाव्याला स्वामींच्या जागी द्वारकानाथ कृष्णाचे दर्शन होते. गोसावी धन्य होतो. तो स्वामींना रणछोडदास इत्यादी नावाने संबोधित करतो. गोसावी म्हणतो, माझी इच्छा पूर्ण झाली आहे. आता देवाज्ञा झाली तरी काही हरकत नाही. स्वामी म्हणतात, ती वेळ अजून आली नाही. मग गोसाव्याला एका झाडाचा पाला देऊन म्हणतात, हा पाला रोज वाटून खात जा. काही दिवसांनी गोसावी येऊन पूर्ण रोगमुक्त झाला असे स्वामींना सूचना देतो. स्वामी म्हणतात, अनन्य भाव भक्ती असल्याने शिष्याची मनोकामना आम्हाला पूर्ण करावीच लागते. ज्याची भक्ती पक्व दिशेला गेलेली असते त्याची कामना गुरु पूर्ण करतोच. श्री स्वामी समर्थ बाळाप्पांना हाच धडा देतात. स्वामी सेवेत अनेक सेवेकरी होते. ते त्यांच्या परीने सेवा करीत, पण यात थोर असलेले श्रीमद सद्गुरू श्री बाळाप्पा महाराज याबद्दलचा हा प्रसंग आहे. रोज सकाळी भूपाळीने सुरुवात करून स्नान वगैरे जी सेवा असायची यात बाळाप्पा, भुजंगा, चोळप्पाचे जवाई, श्रीपाद स्वामी, सुंदराबाई हे सर्वजण असायचे. प्रत्येकाकडे कामे ठरलेली असायची. रोज आरती व्हायची. मग स्वामी कोठेही असोत यात खंड पडला नाही. आरती झाली की मग भक्तांनी समर्पित केलेला जो काही नैवेद्य असेल तो मात्र स्वामी स्वहस्ते वाटत. हेतू हा की सर्वांना स्वामींचे दर्शन मिळावे. हा प्रसाद वाटत असताना बाळाप्पा नेहमी प्रसादाकरिता हात पुढे करीत असत, पण स्वामी कधीही बाळप्पाला प्रसाद देत नव्हते. बाळाप्पा रोज मनात खट्टू होऊन त्यांच्या निवासस्थानी येत अन आजही आपणास प्रसाद मिळाला नाही म्हणून रडत बसत. अशी बरेच वर्षे गेली. रोज बाळाप्पा हात पुढे करीत अन स्वामी काहीही देत नसत.
मात्र एक दिवस बाळप्पांनी ठरवले की काहीही हो, आज प्रसाद घेतल्याशिवाय परत फिरायचे नाही. आरती झाली अन दर्शन व प्रसाद घेण्याकरिता नेहमीप्रमाणे भक्तगण स्वामींच्या भोवती गोलाकार उभे राहिले. सर्वांना प्रसाद देऊ लागले. बाळप्पांनी काय केले असावे? एका भक्ताच्या दोन पायामधून हात घातला अन प्रसादाची वाट पाहू लागले. हेतू हा की स्वामींना दिसूच नये. वास्तविक पाहता स्वामीच या सृष्टीचे चालक पालक आहेत, मग कुठलीही गोष्ट त्यांच्यापासून लपविणे शक्यच नाही. असो, स्वामी प्रसाद वाटत असताना बाळप्पाच्या हातापर्यंत आले आणि फक्त एक क्षणभरच स्वामी थांबले आणि दुसऱ्या क्षणी बाळप्पाच्या हातात भली मोठी खारीक प्रसाद म्हणून पडली. बस एका क्षणात बाळप्पांनी ती खारीक घट्ट पकडली आणि तेथून धूम ठोकली. न जाणो स्वामी पाहतील अन मोठ्या कष्टाने मिळालेला प्रसाद स्वामी काढून घेतील. बाळाप्पा आपल्या घरी आले. दरवाजा आतून बंद केला. हृदयाशी प्रसाद म्हणून मिळालेली खारीक घट्ट धरली अन डोळे बंद करून हमसून हमसून अतिशय आनंदाने ते रडू लागले. स्वामी, का हो इतका वेळ लावलात या गरीबाला प्रसाद देण्यास? मज पामराकडून असा काय अपराध घडला की मला एवढं वाट पाहावी लागली? आणि म्हणाले, आज माझे भाग्य उजळले, मला स्वामींचा प्रसाद मिळाला. असे म्हणत म्हणत ते लहान मुलासारखे कितीतरी वेळ तो प्रसाद न खाता रडत राहिले. त्यांची भावसमाधी लागली होती. अन एवढ्यात दरवाजा जोर जोरात वाजू लागला. बाळाप्पा दार उघडा, बाळाप्पा दार उघडा, स्वामींनी तुम्हाला असेल तिथे बोलावले आहे. बाळप्पांनी ओळखले की स्वामींनी का बोलावले आहे. त्यांच्या पुढे जाण्याशिवाय पर्यायच नव्हता. मान खाली घालून बाळाप्पा स्वामींपुढे हाताची मूठ धरून उभे राहिले. हमसे नजर चुरा के प्रसाद लेके जाता है, तू बड़ा जिद्दी है, ना तू मुझे छोड़ेगा ना मैं तुझे. लाओ प्रसाद लाओ. बाळप्पांनी ती खारीक स्वामींना देऊन टाकली. स्वामींनी ती खारीक घेतली आणि बाळप्पाला अत्यंत प्रेमाने जवळ घेतले आणि म्हणाले, अरे तू या प्रसादाचा मागे काय लागला आहेस? जो प्रसाद तुला द्यायचा आहे तो मी कधीच तुला दिला आहे. माझ्या मांडीवर तुला घेतले आहे आणि माझी मांडी शेजारीच घालून बस. हाच तुला प्रसाद आहे. यानंतर बाळप्पांनी कधीही प्रसादाचा हट्ट केला नाही. ओळखलात का तो कुठला प्रसाद? स्वामींच्या समाधी शेजारीच समाधी घेण्याची परवानगी जी कोणालाही मिळाली नाही. धन्य ते स्वामी गुरु आणि धन्य ते शिष्य बाळाप्पा.
धन्य ते स्वामी माऊली आणि धन्य ते बाळाप्पा महाराज. कसा वाटला भक्तांनो हा व्हिडिओ? नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.